आज अ, सायंकाळच्या वेळेस नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये अचानक अवकाळी पावसाला सुरुवात झाली. अवकाळी पावसासोबतच मोठ्या प्रमाणात हवा, वादळ, वारं देखील होतं. सायखेडा असेल, चांदोरी असेल, लासलगाव परिसर असेल, मनमाडचा परिसर असेल, या अनेक भागांमध्ये गारपीट देखील झाली. अचानक आलेल्या पावसामुळे सध्या कांद्याच्या काढणीचा आणि विक्रीचा हंगाम शेतकऱ्यांचा जोरात सुरू आहे. त्यामुळे मार्केटमध्ये कांदे ज्यांचे विक्रीसाठी गेलेले होते, जे खाली करण्यासाठी मार्केटमध्ये उभे होते, अशा लोकांचे, शेतकऱ्यांचे कांदे मोठ्या प्रमाणात ओले झाले, खराब झाले. शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालं. ज्या शेतामध्ये कांदे काढणीला आलेले आहे, अशा शेतामध्ये देखील शेतकऱ्यांच्या अचानक आलेल्या पावसाने खूप मोठे हाल झाले आहे. द्राक्षाची काढणी लगभग संपत आली, पण अजूनही जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये द्राक्षाची काढणी सुरू आहे. त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात हाल झाले. याशिवाय जे मोठ्या प्रमाणात वादळ होतं, त्यामुळे अनेक ठिकाणी शेडचे पत्रे उडालेले आहे, अनेक शेतांमध्ये पाणी तुंबलेले आहे. एकंदर सगळ्या शेतकऱ्यांचं या अवकाळी आलेल्या पावसाने नुकसान झालं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अजून हे अवकाळी पावसाचं जे सावट आहे ते तीन ते चार दिवस राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आगामी या तीन चार दिवसांमध्ये आपल्या शेतीमालाची तसेच आपल्या प्राण्यांची, शेडची या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे.